नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरताना या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. नमस्कार. नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये ऐका. नवरात्रीत आपल्या कुलदेवतेची तसेच घरात जो घट बसतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपले रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. ओटी कशी भरावी त्याबद्दलची संपूर्ण माहिती या पुढील व्हिडिओत. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकतो. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसेच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावी. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. याला तांबूल असं म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावा. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्वक प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यांवर तांदूळ वाहावे. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावा. यासोबतच गुरुजींना शिदा आणि दक्षिणा द्यावी. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.